नमस्कार मित्रांनो, मी Ajit Chakre स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. मित्रांनो, आपल्या सोशल साईटवर जर नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला घरबसल्या नवीन नवीन जनावरांचे व्हिडिओ पाहायला मिळतील. जर तुम्ही हा व्हिडिओ आपल्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर पेजला देखील फॉलो करायला मात्र विसरू नका. समोरील जे गोरे पाहताय मित्रांनो, समोरील जे गोरे पाहताय मित्रांनो, दातावरती चार चार दात आहेत. कामाची, मारायची आणि झुल्ला घोरला संपूर्ण तुम्हाला या खोंडांची गॅरंटी राहील. दातावरती चार चार आहेत, एकदम गरीब आहेत, मापाला मिळेम आहेत, कारण की त्यांच्या वयामानाने ते योग्य आहेत. त्यांचं वय सध्या चौसं आहे, त्या हिशोबाने ते चांगले आहेत. <clears throat> जर तुम्हाला जर खरेदी करायची असतील, बैलजोड सध्या नाथापूरमध्ये आहे, तालुका जिल्हा बीड. यांची किंमत मित्रांनो एकदम हिशोबशीर ठेवलेली आपण, फक्त 51,000 रुपये, सॉरी 51 नाही, 81,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. त्यातून देखील आपण मानपान नक्कीच करणार आहेत पुढच्याचा. जर कोणाला खरेदी करायचं असेल, जर बैलजोड आवडली असेल तरच मला कॉल करा, अन्यथा कॉल देखील करू नये मित्रांनो. ही माझी नम्र विनंती आहे तुम्हाला. जर तुम्हाला पसंत पडले असेल, जर तुमची बघा यायची जर कॅपॅसिटी असेल, तुमच्यापासून लांब आहे का जवळ आहे हे तुम्ही अगोदर चेक करा. जर तुम्ही येऊ शकत असलात तरच कॉल करा, मग नंतर व्यवहाराचं होईल जे काय असेल ते. कारण की भरपूर जण काय करतात, व्हिडिओ बघायची किंमत विचारण्यासाठी फोन, दात विचारण्यासाठी डबल डबल विचारित जाऊ नका मित्रांनो. संपूर्ण डिटेल माहिती आपण व्हिडिओमध्ये देतोच ना. डबल फोन करून विचारायचा, फोन कुठं लागला आहे किंवा बैल दातावर कशी आहेत, गाडीला झोपलेली आहेत का किंवा चालू आहेत का, हे विचारायची गरज नाही. आपण माहिती ऑलरेडी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळी माहिती दिलेली असते. फक्त तुम्हाला पास पडलं तरच स्क्रीनशॉट मारणे, व्हॉट्सअपवर टाकणे, जर पास पडले तर. अन्यथा ज्यांना पास नाहीत किंवा ज्यांना किंमत लयच आत्ती वाटत असेल त्यांनी देखील फोन करायचा नाही. ज्याला किंमत वाटते की बाबा रिजनेबल आपण बी किंमत सांगितलेली आहे आणि त्यातून काही होतंच, हे सगळ्या शेतकऱ्याला माहितीच आहे, आपण काय सांगायची गरजच नाही. कारण व्यवहार हे सांगायची किंमत थोडीफार असतेच आणि व्यवहार द्यायची किंमत ही वेगळी असते. त्यामुळे जर कुणाला खरेदी करायचं असेल तरच मला व्हॉट्सअपवर स्क्रीनशॉट टाकून कॉल करा, अन्यथा कॉल देखील करू नका. चला धन्यवाद. बघा शेवटपर्यंत व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पेजवर पाहत असताना तर फॉलो मात्र करा विसरू नका. यूट्यूब चॅनलला पाहत असताना तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा.
पंचवीस.